नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक KD Salunke. येणाऱ्या उद्याच्या 1 तारखेला धाराशिव तालुका या ठिकाणी ढोकी गावामध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव तालुक्यामध्ये नूतन कमिटी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे आणि त्याच संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते राहुलजी पोरे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, जनसंवाद समाचारमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम. गेल्या 20 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा जिल्हा दौरा झाला आणि यामध्ये साहेबांच्या आदेशानुसार वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण ताकदीनं पूर्ण महाराष्ट्रभर येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका ह्या स्वबळावर आणि ज्या ठिकाणी भाजप सोडून इतर कुठलेही पक्ष स्थानिक लेवलवरती जर वंचित बहुजन आघाडीसोबत येत असतील तर त्यांच्यासोबत आघाडी करून निवडणूक लढण्याचा मानस आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी व्यक्त केला आणि त्या अनुसार येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तालुका कमिट्या गठीत करण्याचा आदेश श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. त्याच अनुषंगाने 1 जून रोजी वंचित बहुजन आघाडी संपर्क कार्यालय ढोकी या ठिकाणी धाराशिव उस्मानाबाद तालुका कमिटीचे नूतन पदाधिकाऱ्याची निवड या ठिकाणी होणार आहे. तरी इच्छुक वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांना विनंती आहे की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पद घेऊन येणाऱ्या काळामध्ये ज्या काही साहेब आदेश देतील त्या पद्धतीनं निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त संख्येने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकारिणीमध्ये येण्यासाठी आणि पदं घेण्यासाठी येणाऱ्या 1 तारखेला जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी आपल्या मुलाखती या ढोकी वंचित बहुजन आघाडीच्या संपर्क कार्यालयामध्ये द्याव्यात आणि आदरणीय प्रवीण दादा रणबागुल असतील, नितीनजी ढेपे असतील, जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष BD Shinde साहेब, जिल्ह्याचे महासचिव बाबासाहेब जानराव, धनंजयजी सोनटक्के, महिला जिल्हाध्यक्ष अनुराधाताई लोखंडे, युवकचे जिल्हाध्यक्ष शीतल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या बैठकीचं आयोजन हे पदाधिकारी निवडीच्या स्वरूपामध्ये होईल आणि यानंतर येणाऱ्या काळामध्ये ही कमिटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करेल. त्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून वंचित बहुजन आघाडी या तालुक्यामध्ये मजबूत करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत अशी विनंती मी साहेबाच्या आदेशानुसार आपल्या सर्वांना करत आहे. तरी सर्वांनी येणाऱ्या 1 तारखेला दुपारी 1 वाजता वंचित बहुजन आघाडी संपर्क कार्यालय ढोकी या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी या ठिकाणी आपल्या मुलाखती द्याव्यात अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो.